नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्रतासंदर्भात काही माहिती जाणून घेणार आहोत की हे व्रत कोणी करावे, कोणी करू नये, त्यानंतर गर्भवती स्त्रीने पूजा करावी का, मासिक पाळी असेल, सुतक असेल तर काय करावे, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहेत. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर Kavita Amrutkar या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हरतालिकेचे व्रत हे सर्वात कठीण आणि श्रेष्ठ व्रतांपैकी एक मानलं जातं. तर या दिवशी विवाहित स्त्रिया तसेच लहान मुलींपासून म्हणजेच कुमारिका, तरुणी, विवाहित स्त्रिया तसेच विधवा स्त्रिया देखील हरतालिकेचे व्रत करू शकतात. हरतालिकेच्या व्रतामध्ये भगवान शिव आणि माता पार्वती यांची विशेष पूजा केली जाते, पूजेची मांडणी केली जाते. परंतु पूजेची मांडणी म्हणजे पूजा कोणी करावी किंवा कोणी करू नये तर याबाबत बघूया. तर हे व्रत खरं तर लहान मुलींपासून म्हणजेच कुमारिका, तरुणी तसेच विवाहित स्त्रिया हे व्रत करत असतात. तर विवाहित स्त्रिया, कुमारिका मुलींनी ही पूजेची मांडणी किंवा ही पूजा केली तर चालेल, परंतु विधवा स्त्रियांनी पूजा करू नये. गर्भवती स्त्रियांनी देखील पूजा करू नये, कारण गर्भवती स्त्रिया शिवलिंगाची पूजा करत नाही असं म्हणतात. तर त्यामुळे या दिवशी गर्भवती स्त्रियांनी पूजा करू नये. त्यानंतर या दिवशी उपवास देखील धरला जातो. तर उपवासात काय खावे, काय खाऊ नये किंवा उपवास कसा धरावा, कधी धरावा याबाबत बघूया. हरतालिकेचे व्रत हे गणपती बाप्पाच्या आगमनाच्या आदल्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचे व्रत हे केले जाते. त्या दिवशी पूजा देखील केली जाते. तर आपण रात्री 12 वाजेपासून हरतालिकेचा संपूर्ण दिवसभर आपण उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हरतालिका पूजेची उत्तर पूजा करून उपवास सोडायचा आहे. काही जण जोपर्यंत गणपती बाप्पाचे आगमन होत नाही तोपर्यंत देखील उपवास करतात, म्हणजे काही जण 1.5 दिवस देखील उपवास धरतात. परंतु आपल्याकडे जशी पद्धत आहे तसं देखील तुम्ही करू शकतात किंवा संपूर्ण दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून हरतालिका पूजेची उत्तर पूजा करायची आहे आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. आणि उपवास सोडताना दूध भाताचा नैवेद्य दाखवून, काकडीचा नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर तुम्ही दूध भात खाऊन देखील उपवास सोडू शकतात किंवा सात्विक भोजन करून देखील उपवास सोडू शकतात. त्यानंतर उपवासामध्ये काही जण म्हणजे बऱ्याच स्त्रिया निर्जळी उपवास करतात, म्हणजे फक्त पाणी पिऊन उपवास करतात, परंतु आता हे सर्वांनाच शक्य होत नाही. तर त्यामुळे तुम्ही या दिवशी फक्त फळे खाऊन, किंवा गोड पदार्थ खाऊनच हा उपवास केला जातो. या दिवशी मीठ आणि तिखट पदार्थांचे सेवन केले जात नाही. बरेच जण साबुदाण्याची खिचडी वगैरे देखील खातात. तर साबुदाण्याची खिचडी म्हणजे मीठ किंवा तिखट घालून केली जाते. तर असे तिखट किंवा मीठ घालून केलेले पदार्थ खाऊ नये. म्हणजेच साबुदाण्याची खिचडी, भगर तसेच राजगिऱ्याची तिखट दशमी वगैरे असे पदार्थ खाऊ नयेत. जर तुम्हाला हे पदार्थ खायचेच असतील तर तुम्ही साबुदाण्याची खीर बनवू शकतात, राजगिऱ्याचा शिरा बनवू शकतात. उपवासामध्ये भगर चालत नाही, त्यामुळे भगर खाऊ नये. त्यानंतर तुम्ही राजगिऱ्याचे लाडू, शिरा, फळे हे सर्व पदार्थ खाऊन तुम्ही दिवसभर उपवास करायचा आहे. जर स्त्रियांना मासिक पाळी आली असेल तर काय करावे? जर मासिक पाळी आली असेल तर स्त्रियांनी पूजा करू नये, फक्त उपवास करावा. आणि उपवास केला तरीही तुम्ही त्या दिवशी हरतालिकेची कहाणी जरूर ऐकावी. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप, तसेच महामृत्युंजय मंत्र असेल, म्हणजे भगवान शिवशंकरांचे जे तुम्हाला मंत्र स्तोत्र येत असेल तर ते तुम्ही तुमच्या मुखात असू द्यावे, ते म्हणावे. जरी तुम्ही पुस्तकाला टच करू शकत नाही तरी तुम्ही यूट्यूबवर हे मंत्र स्तोत्र लावू शकतात. भजन कीर्तनाकडे या दिवशी लक्ष द्यायचं आहे. म्हणजे तुम्ही पूजा नाही केली तरी तुम्ही या बाकीच्या सेवा करू शकतात हरतालिकेच्या दिवशी. तर मासिक पाळी असेल तर तुम्ही या गोष्टी करू शकतात. त्यानंतर हरतालिकेच्या पूजेसाठी बरंच काही साहित्य लागत असतं, परंतु सर्वांनाच सर्व साहित्य अवेलेबल होतं असं नाही. कारण काही जण, काही स्त्रिया म्हणजे परदेशात वगैरे राहत असतील, दुसऱ्या राज्यात राहत असतील, तर सर्वांनाच सर्व साहित्य मिळेल असं नाही. तर काहींना वाळू मिळत नाही किंवा पत्री वाहिल्या जातात हरतालिकेच्या पूजेमध्ये, तर सर्वच पत्री मिळतात असं नाही. तर अशा वेळी आपण काय करायचं आहे, जर समजा तुम्हाला वाळू मिळाली नाही, माती मिळाली नाही, तर तुम्ही आपल्या देवघरात जी शिवलिंग म्हणजे शिवपिंड असेल तर ती तुम्ही त्या शिवपिंडाची पूजा केली तरीही चालेल. किंवा तुम्ही एखाद्या मंदिरात वगैरे म्हणजे महादेवांच्या मंदिरात जाऊन देखील तुम्ही पूजा करू शकतात. तर वाळू नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकतात. आणि जर तुम्हाला पत्री वगैरे मिळत नसेल तर तुम्ही आजूबाजूला आपल्या आजूबाजूला जे काही फुलांची फळांची झाडे असतील तर असे 16 प्रकारची तुम्ही पानं घेऊन ती तुम्ही पूजेमध्ये अर्पण करू शकतात. त्यानंतर जर तुम्हाला ओटीचं सामान वगैरे मिळत नसेल तर तुम्ही आपल्याकडे जे काही सौभाग्याचं वस्तू असतील म्हणजे सिंदूर पेन्सिल असेल, त्यानंतर हळद कुंकूची कुरी वगैरे असेल तर ते तुम्ही अर्पण करून, हिरव्या बांगड्या वगैरे असतील तर त्या तुम्ही अर्पण करू शकतात आणि पार्वती मातेची ओटी भरू शकतात. तर त्यामुळे कोणतीही चिंता न करता तुम्ही अगदी व्यवस्थित अशा प्रकारे असे उपाय करून पूजा करू शकतात. हरतालिकेच्या पूजेमध्ये नवीन कोरे वस्त्रच परिधान करावे का?
जर तुमच्याकडे नवीन साडी, नवीन ड्रेस असेल तर तुम्ही नक्कीच परिधान करावे आणि जर नसेल तर तुम्हाला नवीन घेण्याची गरज नाही. जे तुमच्याकडे असेल किंवा जी तुम्हाला साडी ड्रेस घालण्याची इच्छा असेल तर ते तुम्ही घालू शकतात. परंतु या शेवटी आपल्याला पूजेमध्ये भक्तिभाव महत्त्वाचा असतो. परंतु आपल्याला साडी ड्रेसमध्ये काळे वस्त्र परिधान करू नये. काळा रंग हा कोणत्याही पूजेसाठी शुभ मानला जात नाही. तुम्ही महादेवांच्या पूजेमध्ये पांढरा रंग हा म्हणजे आवडता आहे, तर त्यामुळे पांढरे वस्त्र परिधान केले तरीही चालेल. आणि या पूजेमध्ये म्हणजे हरतालिकेच्या दिवशी तुम्ही संपूर्ण शृंगार करावा. टिकली, बांगड्या, सिंदूर, मंगळसूत्र, जोडवी हे सर्व शृंगार करूनच आपण पूजा करायची आहे आणि या संपूर्ण दिवसभर आपला शृंगार असला पाहिजे. हरतालिकेच्या दिवशी स्त्रियांनी दिवसा झोपू नये, याऐवजी भगवान शिवांच्या नामस्मरणाकडे लक्ष द्यायचं आहे, भजन कीर्तनाकडे लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरी जर कोणी आलं असेल तर त्यांचा आदर सन्मान करायचा आहे. कोणालाही वाईट शब्द, अपशब्द बोलू नये, आपल्यामुळे कोणाचा अपमान होणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. तर या सर्व चुका आपण टाळायच्या आहे. हरतालिकेचे सर्व काही नियम आहेत तर ते आपण पाळायचे आहे. आणि या व्हिडिओमधून तुम्हाला हरतालिकेविषयी सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील तर अशी आशा करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.